नमस्कार, श्री स्वामी समर्थ. 18 डिसेंबर वार आहे गुरुवार. येत्या 18 डिसेंबरला मार्गशीर्ष महिन्यातला शेवटचा गुरुवार असणार आहे आणि या दिवशी आपल्याला व्रताचं उद्यापन करायचं आहे. तर उद्यापन हे नेमकं कोणत्या वेळेत करावं, त्यामुळे लक्ष्मी प्रसन्न होईल आणि आपण केलेले व्रताचं फळ आपल्याला मिळेल. तर उद्यापनासाठी कोणता शुभ मुहूर्त आहे आणि एकदा काही या व्रताचं उद्यापन झालं की दुसऱ्या दिवशी आपण उत्तर पूजा करतो, त्यानंतर कलशावरील नारळाचं काय करायचं, त्याचबरोबर पूजेमध्ये वापरलेले सर्व साहित्य, पैसे, तांदूळ, विड्यावरचं साहित्य या सर्वांचं काय करायचं हे सर्व आजच्या व्हिडिओमध्ये मी तुम्हाला सांगणार आहे. व्हिडिओ कुठेही स्किप न करता शेवटपर्यंत नक्की बघा आणि नवीन असाल चॅनल होते तर चॅनलला लगेच सबस्क्राईब करा. अनेक महिला खूप चुका करतात, त्यामुळे आपण केलेल्या व्रताचे फळ आपल्याला मिळू शकत नाही. त्यामुळं हे जे सर्व साहित्य आहे हे या सर्व साहित्यांचे योग्य पद्धतीनं विसर्जन करायचं. तर बघा, या व्रताची सुरुवात मार्गशीर्ष महिन्यातल्या पहिल्या गुरुवारपासून केली जाते आणि शेवटच्या गुरुवारी या व्रताचं उद्यापन केलं जातं. तर यावर्षी एकूण 4 गुरुवार आलेले आहेत आणि 18 डिसेंबरला शेवटचा म्हणजे चौथा गुरुवार असणार आहे. तर या दिवशी आपल्याला या व्रताचं उद्यापन करायचं. आपण मार्गशीर्ष गुरुवारचं व्रत केलं असेल तर याचं उद्यापन निश्चितपणेच करायचं असतं. तर आपल्याला या व्रताचं फळ मिळतं आणि तरच आपलं व्रत पूर्ण होत असतं. त्यामुळे उद्यापन करणं खूप गरजेचं आहे. काही महिलांचा जरी एखादा गुरुवार राहिला असेल, एखाद्या गुरुवारी अडचण आली असेल, त्यामुळे आपण त्या गुरुवारी पूजा मांडत नसतो, पण आपण उपवास तर करतच असतो, त्यामुळं आपलं हे व्रत खंडित होत नाही. त्यामुळे जरी एखादा तुमचा गुरुवार राहिलेला असेल ना तरीसुद्धा तुम्ही शेवटच्या चौथ्या गुरुवारी उद्यापन करू शकतात. तर एक गुरुवार राहिला म्हणून एखादा गुरुवार जास्त करायचा असं काही नाही, आपण उपवास तर केलेलाच असतो, त्यामुळे आपलं व्रत तरीसुद्धा पूर्ण होणार आहे. तर उद्यापनासाठी आपण 5, 7, 9, 11 अशा संख्येने कुमारिका किंवा सुवासिनी महिला बोलवायची असतात. काही जणींना उद्यापनासाठी सुवासिनी किंवा कुमारिका मिळत नसतील, कारण त्यांच्या ठिकाणी आसपास घरं नसतात किंवा महिला बाहेरच्या गावांमध्ये राहतात, त्यामुळे त्यांना जास्त 5, 7 अशा संख्येने महिला किंवा मुली मिळत नसतील. तर त्यांनी काय करायचं, किमान तुम्हाला एक जरी मुलगी किंवा एक जरी सुवासिनी स्त्री मिळाली ना तरीही तुम्ही त्यांचा मानपान करून उद्यापन करू शकतात. म्हणजे एका सुवासिनीला बोलावून तिला हळदी कुंकू लावून तिच्या हातावरती एखादं फळ देऊन व्रताचं पुस्तक देऊन तुम्ही दूध वगैरे देऊ शकतात किंवा जेवणासाठी बोलवलं असेल तर जेवण देऊ शकता किंवा फक्त साधा प्रसाद दिला ना तरी पण चालतो. त्यांना नमस्कार अवश्य करा. अशा प्रकारे जरी उद्यापन केलं मनापासून तरीही आपल्याला या व्रताचं फळ नक्कीच मिळतं. आणि चौथ्या गुरुवारीच आपल्याला उद्यापन करायचं आहे, कारण मार्गशीर्ष महिन्यातील शेवटच्या गुरुवारी उद्यापन करायचं असतं. त्या व्रतकथेच्या पुस्तकांमध्ये त्यांच्या नियमांमध्ये दिलेलं आहे. त्यामुळे शक्य झालं तर चौथ्या गुरुवारीच उद्यापन करायचं. आणि चौथ्या गुरुवारी तुम्हाला जर काही अडचण आली असेल तर आपल्या घरातील दुसऱ्या किंवा शेजारी महिला असतील तर त्यांच्याकडून तुम्ही पूजा त्यांना मांडायला सांगा, आरती करायला सांगा, आलेल्या सुवासिनींना हळदी कुंकू, एक फळ, व्रतकथेचे पुस्तक त्यांना द्यायला सांगा. तर उपवास मात्र तुम्ही स्वतः करा. अशा प्रकारे सुद्धा तुम्ही उद्यापन करू शकतात. शेवटी भावना महत्त्वाची आहे. देव हा भक्तीचा भुकेला आहे.
व्रतकथेच्या पुस्तकाप्रमाणेच त्या पुस्तकात सांगितल्याप्रमाणेच तुम्ही व्रताचं उद्यापन करायचं आहे. तर आता उद्यापन नेमकं कोणत्या वेळेत करायचं? तुम्ही पूजा जरी सकाळी मांडली असेल किंवा संध्याकाळी मांडली असेल तरीही आपल्याला उद्यापन हे सायंकाळीच करायचं असतं. तर आपल्याकडे सायंकाळची वेळ ही खूप शुभ मानली जाते. 6 ते 7:30 या वेळामध्ये तुम्ही उद्यापन करू शकतात. सायंकाळची वेळ ही लक्ष्मी येण्याची वेळ असते आणि आपण उद्यापनासाठी ज्या स्त्रिया बोलावतो तर त्या साक्षात लक्ष्मी स्वरूप असतात. साक्षात लक्ष्मीचं आगमन आपल्या घरात होत असतं आणि त्या स्त्रियांना लक्ष्मी स्वरूप समजूनच आपण त्यांचा मानपान करत असतो. त्यामुळे लक्ष्मी आपल्यावरती प्रसन्न होते आणि त्या वेळेचे वातावरणसुद्धा खूपच छान प्रसन्न असतं. त्यामुळे तुम्ही सकाळी सकाळी गडबडीत किंवा उन्हाचं भर दुपारी उद्यापन करू नका. सायंकाळच्या वेळी आपण अगदी प्रसन्न मनाने आपल्या इच्छेनुसार या व्रताचं उद्यापन करू शकतो. तर त्यावेळी आपल्याला घरातील वातावरण प्रसन्न ठेवायचं आहे. आपलं घर स्वच्छ असणं गरजेचं आहे. घरातील सर्व दरवाजे, खिडक्या आपल्याला उघड्या ठेवायच्या आहेत. घरामध्ये भरपूर प्रकाश असू द्यायचा, कारण माता लक्ष्मीचे आगमन आपल्या घरात होणार असते आणि ज्या घरात स्वच्छता, शांतता आणि विचारांमध्ये एकी असते त्या घरी माता लक्ष्मीला निवास करायला आवडतं. त्यामुळे लक्ष्मी येण्याच्या वेळेला किंवा लक्ष्मीला प्रिय असणाऱ्या गोष्टी जर आपण केल्या तर माता लक्ष्मी आपल्या घरामध्ये कायम टिकून राहत असते. तर अशा प्रकारे आपण व्रताचं उद्यापन केलं की पूजा आपल्याला दुसऱ्या दिवशी म्हणजेच शुक्रवारी सकाळी उचलायची आहे. दुसऱ्या दिवशी शुक्रवारी सकाळी लवकर उठून स्वच्छ आंघोळ करून तुम्ही देवीपाशी जाऊन दिवा वगैरे लावायचा आहे. देवीची उत्तरपूजा करायची. मग उत्तरपूजा कशी करायची तर प्रथम सर्व पूजेवरती हळदी कुंकू अक्षदा अर्पण करा. नंतर देवीची आरती करा आणि आपल्या हातून कळत नकळत काही चूक झाली असेल तर क्षमा प्रार्थना करायची. तर हे देवी देवी आई, तुझे वास्तव्य आणि कृपादृष्टी आमच्या घरावर सदैव असू दे अशी मनोभावे प्रार्थना करायची. नंतर आगमन पुनरागमन असे 3 वेळा बोलून घटावरील नारळ प्रथम उचलून ठेवायचा आहे. घटावरचा नारळ तुम्ही वाहत्या पाण्यामध्ये विसर्जित करू शकता किंवा तो नारळ तुम्ही फोडून प्रसाद स्वरूप म्हणून घरीच खाऊ शकता. जशी तुमच्याकडे पद्धत असेल त्यानुसार तुम्ही करू शकतात. नारळ फोडून प्रसाद म्हणून खातात, पण लक्षात ठेवा ही चूक मात्र अजिबात करू नका, कारण आपण जेव्हा गुरुवारची पूजा मांडतो तर तो नारळ आपण कलशावरती ठेवलेला असतो आणि त्या नारळाची आपण लक्ष्मी स्वरूप पूजा करत असतो. त्या कलशाला आपण वस्त्र घालतो, नारळाला देवीचा मुखवटा लावतो, म्हणजे साक्षात तर आपण त्या नारळाची लक्ष्मी स्वरूप म्हणून पूजा करतो. त्यामुळे तो नारळ फोडणं हे योग्य वाटत नाही. त्यामुळे तो नारळ तुम्ही शक्यतो विसर्जनच करा किंवा आपल्या शेतामध्ये बागेमध्ये तुम्ही त्याचं वृक्षारोपण करू शकतात. मात्र आपण तो लक्ष्मी स्वरूप मानून पूजत असल्याने आपल्याला तो नारळ फोडायचा नाही. तर तुम्ही सांगितल्याप्रमाणे विसर्जन करू शकतात किंवा त्याचं एखादं झाड लावू शकता. तसेच कलशामधील पाणी हे देखील आपल्याला तुळशीला सोडून इतर झाडांना घालायचं. थोडे पाणी तुम्ही घरामध्ये शिंपडू शकतात. त्यानंतर पूजेमध्ये वापरलेले तांदूळ काय करायचं तर आपण पहिल्या गुरुवारपासून ते शेवटच्या गुरुवारपर्यंत प्रत्येक गुरुवारी तेच तांदूळ वापरत असतो. त्यामुळे बऱ्यापैकी जर खराब झाले असतील, घरामध्ये वापरण्यासाठी योग्य नसतील तर तुम्ही ते तांदूळ पक्ष्यांना खाऊ घाला, एखाद्या झाडाच्या बुंद्याशी टाका.
जेणेकरून की त्यावरती कुणाचा पाय पडणार नाही, पायदळी येणार नाहीत. जर चांगले असेल तर त्याची गोड अशी खीर बनवून खाऊ शकतात. मग तुम्ही तांदळाची खीर बनवून खाऊ शकतात, गोड पदार्थ बनवून त्याचा खायचा. त्याचबरोबर आपण कळशामध्ये एक सुपारी टाकतो आणि विड्यावरती आपण जे काही साहित्य ठेवतो ते सुद्धा आपण विसर्जन करायचं आहे. किंवा तुम्ही पानं, फुलं, विड्यावरचं साहित्य हे सर्व आपण झाडाच्या बुंद्याशी टाकायचं आहे, जेणेकरून की त्या पूजेच्या साहित्यावरती इतरांचा किंवा आपल्या कुणाचाही पाय पडणार नाही. तर त्यानंतर आपण पूजेमध्ये वापरलेले पैसे जे असतात, कळशामध्ये 1 रुपयाचं नाणं टाकतो, त्याचं आपण विड्यावरती पण तुम्ही ठेवलेलं असेल ते पैसे आपण तिजोरीमध्ये ठेवायचे आहेत आणि नंतर दुसऱ्या कोणत्याही पूजेसाठी तुम्ही ते वापरू शकतात. त्याचबरोबर आपण मार्गशीर्ष महिन्यातल्या गुरुवारी देवीची ओटी भरत असतो. जी गुरुवारची पूजा मांडतो त्या देवीची आपण ओटी भरलेली असते किंवा काही जणांनी जर भरलेली नसेल तर अवश्य भरा. तुमच्या इच्छेनुसार तुम्ही खणा नारळाची किंवा साडी चोळीची ओटी भरू शकतात. त्या ओटीवरती आपण आपल्या इच्छेनुसार साहित्य ठेवायचं. फक्त तांदूळ आणि नारळ ठेवला तरीही चालतो किंवा मग तुम्ही नारळ, तांदूळ, वेणी, शृंगाराचं सामान, बांगड्या, पानाचा विडा किंवा तांबूल या सर्व गोष्टींनी पण ओटी भरू शकतात. तर तुम्ही भरली नसेल तर शेवटच्या गुरुवारी नक्की ओटी भरा आणि भरलेली असेल तर या ओटीच्या साहित्याचं काय करायचं असा प्रश्न देखील बऱ्याच महिलांना पडतो. आपण जी ओटी भरत असतो त्या ओटीमध्ये आपण जे साहित्य वापरणार आहात ते चांगलेच वापरा, जेणेकरून आपण ते वापरू शकतो नंतर. किंवा जर तुम्हाला वापरायचं नसेल तर तुम्ही कोणा गरजू व्यक्तीला दान करू शकतात, नाहीतर घरातील सौभाग्यवती स्त्रीने वापरलं तरीही चालतं. बाकी तुम्ही देवीचं वस्त्र, देवीचा मुखवटा, देवीला घातलेले दागिने तुम्ही पुढच्या वर्षी तेच वापरू शकतात, ते बदलण्याची गरज नसते. प्रत्येक पूजेमध्ये आपण जी काही फळं ठेवली असतील तर ते आपण घरच्यांनी प्रसाद म्हणून खायचा असतो. या पद्धतीने पूजेत वापरलेल्या साहित्याचं योग्य प्रकारे विसर्जन केलं तर आपल्याला या व्रताचं फळ हे नक्कीच मिळणार आहे. तुम्ही पण अशा पद्धतीने योग्य वेळेवरतीच या व्रताचं उद्यापन करा आणि पूजेच्या साहित्याचे विसर्जन करा. तर अशा प्रकारे तुम्हाला गुरुवारच्या व्रताचं उद्यापन विसर्जन करायचं आहे. तर बघा, तुम्हाला व्हिडिओ शेवटपर्यंत बघितल्याबद्दल सर्वांना मनापासून आभारी आणि धन्यवाद आहे. व्हिडिओ जास्तीत जास्त लोकांपर्यंत शेअर करा, जेणेकरून की सर्वांपर्यंत ही माहिती पोहोचेल आणि एक लाईक करा. कमेंटमध्ये श्री महालक्ष्मी नमो नमः लिहायला विसरू नका. धन्यवाद. श्री स्वामी समर्थ.